नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता आपल्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार आहे तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की नेमके आपल्या खात्यावर हे जे पैसे आलेले नसेल तर नेमकं काय करायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की पाच डिसेंबर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस होता की काल देवेंद्र fadanvis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर दोन उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि माननीय eknath shinde यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर मंत्रिमंडळाची लगेच बैठक झाली आणि या पहिल्याच बैठकीमध्ये जो काही निर्णय झालेला आहे तर तो लाखो महिला भगिनींना दिलासा देणार आहे. आणि काल शपथविधीचा जो काही सोहळा होता तर त्याच्या अगोदरच उर्वरित काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा फंड जमा केलेला आपल्याला दिसून येईल. म्हणून दुपारपासूनच अनेक महिला भगिनींच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आपल्याला पाहायला मिळतील. तर लाडक्या बहिणींनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला ज्या काही महिला भगिनी जॉईन आहेत तर त्यांनी व्हॉट्सअप मेसेज पण केलेला होता की सर आमच्या खात्यावर या योजनेचे तीन हजार रुपये जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, हे जे काही तीन हजार रुपये जमा झालेले आहे तर तो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे मिळालेले नव्हते तर त्यांच्या खात्यावर ते पैसे काल जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी कॉमेंट्स करून कळवा की नेमके आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही, आणि नसेल तर कोणत्या महिन्यापासून जमा झालेले नाही तर हे सुद्धा कॉमेंट्स करून कळवा. म्हणजे नेमकं काय होईल आपल्याला कळून येईल की अजून किती महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित आहे. तर लाडक्या बहिणींनो, त्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला करायची आहे की या व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपला जो काही प्रॉब्लेम्स आहे, आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही तर तो प्रॉब्लेम्स लोकांना पण कळून येईल. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहिती आहे की कालपासूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही लाभ आहे, पैसे आहे तर ते लाखो महिला भगिनींच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, आज आणि उद्या अजून दोन दिवस लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तत्पूर्वी मात्र आपल्याला एक गोष्ट करणे गरजेचं आहे की हे पैसे जमा होत असताना अनेक लाडक्या बहिणी आहे तर त्यांचे जे काही लॉग इन केल्यानंतर असं दिसून येत आहे की आधार मॅपिंगचा इश्यू अजून पण सॉल्व्ह झालेला नाही. त्यामुळे आधार जर आपण बँक अकाउंटला लिंक केलेलं नसेल तर लगेच लिंक करून घ्या आणि ज्या लाडक्या बहिणींनी आधार नंबर बँक अकाउंटला लिंक केलेला आहे तर त्यांना आता काही करण्याची गरज नाही, त्यांच्या खात्यावर पण आता आज आणि उद्या पैसे जमा होतील. तर आता एवढं लक्षात ठेवा की आपल्याला कधीही मेसेज येऊ शकतो पैसे जमा झाल्याचा, आणि ज्या महिला भगिनींच्या खात्यावर हे पैसे जमा झाले किंवा नाही त्यांना मेसेज आलेला नाही तर त्यांनी काय करायचंय, कसं चेक करायचंय, एक तर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊ शकता आणि त्या ठिकाणी जाऊन आपण लॉग इन होऊन त्या ठिकाणी आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर पैसे जमा झाले आहे किंवा नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण बँकेत जाऊन सुद्धा चौकशी करू शकता, म्हणजे आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले किंवा नाही. तर या दोन गोष्टीद्वारे आपल्याला सहजपणे हे पैसे जमा झाले किंवा नाही ते सुद्धा चेक करता येणार आहे. तर महिला भगिनींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.